नमस्कार मंडळी, आज आपण ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ते मराठीतल्या महत्त्वाच्या पुस्तकांपैकी एक आहे. मला उद्ध्वस्त व्हायचे हे या पुस्तकाचे नाव. मराठी लेखिका आणि कवयित्री malika amar shaikh यांचे हे आत्मचरित्र. मलिका या शाहीर अमर शेख आणि कुसुम जयकर यांच्या कन्या. हे दोघेही भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते. लहानपण थोडे आजारपणात गेल्यामुळे लेखिकेला वाचनाची आवड लागली. वडील शाहीर, लेखक आणि कलावंत, त्यामुळे घरातच कविता, गायन, अभिनय इत्यादींना प्रोत्साहन होते. घरामध्ये लेखक, कवी, कलावंतांचे येणे जाणे असायचे, गप्पा असायच्या. मलिकांना वाचनाची आवड असल्यामुळे कथा कवितांपासून ते राजकीय, वैचारिक वगैरे अफाट वाचन त्यांनी केले. अगदी वयाच्या सातव्या वर्षीच त्यांनी स्वतः कविता लिहायला सुरुवात केली. शाळेतही गायन, नाटक स्पर्धेत त्या नेहमीच अव्वल असत. पुढे त्यांच्या आयुष्यात दलित पॅन्थर संघटनेचे संस्थापक कवी नामदेव ढसाळ आले. नामदेवराव हे स्वतः मराठीमधले मोठे कवी. दोघांनाही कवितांची आवड असल्यामुळे आणि एकमेकांचे राजकीय विचार पटल्यामुळे ते दोघे एकमेकांच्या जवळ आले आणि पुढे त्यांनी लग्न केले. सुरुवातीचे काही महिने चांगले गेले, पण पुढे दोघांमध्ये वाद होऊ लागले. संघटनेच्या कामामुळे एकमेकांना वेळ देता न येणे, एकूणच त्या वातावरणाचा संसारावर परिणाम होऊ लागला. पुढे त्यांना एक मुलगा झाला, पण पैशांची चणचण, बाहेरील प्रकरण, दारू पिऊन मारहाण, सततची भांडणे, त्यामुळे या दोघांमधील वाद खूप विकोपाला गेले. आयुष्यात स्वतःची अशी काहीतरी नवनिर्मिती करण्याची ओढ असलेल्या, स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करू इच्छिणाऱ्या मलिकांना या गोष्टी असह्य झाल्या आणि त्यांनी नामदेवरावांपासून विभक्त होण्याचा निर्णय घेतला. मलिका यांचे लग्नाआधीचे आणि लग्नानंतरचे आयुष्य, त्यांच्या आजूबाजूला असलेल्या माणसांच्या गोष्टी, परिस्थितीने त्यांना कसे घडविले हे सर्व, तसेच अजून बरेच तुम्हाला या आत्मकथनात वाचायला मिळेल. हे त्यांचे गद्य लिखाण असले तरी मलिका या मुळातल्या कवयित्री आहेत हे त्यांच्या लिखाणावरून जाणवते. तसेच त्यांनी लहानपणापासून केलेले विविध विषयांवरचे वाचनही जाणवते. मलिका या स्वतःच्या संसाराबद्दल आणि विभक्त होण्याबद्दल जरी लिहित असल्या तरी त्यांचा सूर तक्रारीचा किंवा कटकटीचा नाही. नामदेवरावांचे वर्णनसुद्धा त्यांनी खलनायकासारखे केलेले नाही. तर एकूणच कुटुंब व्यवस्थेबद्दल आणि पुरुषप्रधान संस्कृतीबद्दल काही मूलभूत प्रश्न त्या विचारतात. स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायची त्यांनी हिंमत दाखवली, पण तरीही मी काही विशेष केले अशा आविर्भावात त्या जात नाहीत, पण स्वतःचे म्हणणे अगदी स्पष्टपणे मांडतात. प्रत्येक स्त्रीला स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व असते या गोष्टीची जाणीव करून देणारे हे आत्मचरित्र तुम्ही जर वाचले नसेल तर नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलेले नसेल तर करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.